कुठे गेले सगळे? चला या live ला सगळ्यांनी gappa goshti करूयात. जे जे live ला येतं त्यांनी मला आहे ना इन्स्टाला नाव टाकून तिथे मला आहे ना हाय मॅसेज टाका, तुम्हाला मी लिंक पाठवते. तिथून लिंक कनेक्ट करून डायरेक्ट यूट्यूबला कनेक्टेड व्हा. इन्स्टाला जावा, Nagmani Patil सर्च करा, तिथून मला हाय मेसेज टाका. इथून मी तुम्हाला लिंक पाठवते, ते लिंक तुम्ही कनेक्ट करून डायरेक्ट माझे कनेक्ट होऊ शकता. आपण live बोल live असं एकमेकाशी बोलू शकतो. हो, माझं झालं चहा पाणी. तुमचं झालं का चहा पाणी वगैरे? इन्स्टाला जावा, इन्स्टावरून मला मेसेज करा, तिथून मी तुम्हाला लिंक शेअर करते. तुम्ही त्या लिंकला क्लिक करून डायरेक्ट यूट्यूबला माझ्यासोबत कनेक्ट होऊ शकता. खूप छान होतं वारं काल. धन्यवाद. तुम्हाला जर माझ्यासंग बोलायचं असेल live टू live तर मला इन्स्टाला मेसेज करा तुम्ही, मी तुम्हाला लिंक पाठवते, तर तुम्हीही मला दिसाल आणि मीही तुम्हाला दिसेल, मी तुम्हाला कनेक्ट करेन. लवकरात लवकर जावा आणि तिथून मला तुम्ही मेसेज करा, म्हणजे मला इथून कनेक्ट करता येईल. माझं नाव Nagmani राहुल Patil, इन्स्टाला असं नाव टाका, तिथं येईल माझा तो चॅनल. तिथून मला मेसेज टाका, मी तुम्हाला लिंक शेअर करते, डायरेक्ट तुम्ही तिकडून कनेक्टेड व्हा. काय चाललंय सगळ्यांचं? कुठे गेले आपले दर्शक?
झालं का सर्वांचं चहा पाणी? कुणा कुणाला काल छान वाटलं वारं बघायला? इन्स्टाला जावा, तिथून हाय मेसेज टाका, मी तुम्हाला कनेक्टेड करते, जेणेकरून की live मी पण तुम्हाला दिसेल आणि तुम्ही पण मला दिसाल. लवकर जावा आणि तिथून मला मेसेज टाका. Nagmani Patil इन्स्टावरची I D. नमस्कार ताई, आज वारं नाही. रोज रोज कुठे घ्यायचं तवा? रोज रोज वारं घेतात का सांगा मला. मी आता इथून पुढे वारं नाही घेणार आहे, मी कोडी घेणार आहे. तुमचे ज्यांचे कोणाचे प्रॉब्लेम असतील ना त्याच्यासाठीच मी आज तुम्हाला live घेते. ज्यांना कोणाला प्रॉब्लेम असेल ना तर तुम्ही मला इन्स्टावरून लवकरात लवकर इन्स्टाला जाऊन मला तिथून मेसेज टाका, तुम्हाला कनेक्टेड करते. तुमचे जे काही प्रॉब्लेम असेल ते आपण live टू live बोलू शकता. Nagmani राहुल Patil इन्स्टाची I D, तिथून तुम्ही मला मेसेज करा, मी तुम्हाला लिंक शेअर करते. हाय, नमस्कार. आमचे मासे बघा कसे धिंगा मस्ती धिंगा मस्ती करतात ते. हा आमचा शार्क आहे सगळ्यात मोठा. बघितलं का? हे बघा, हे बघा, हे बघा, हे बघा, खूप मोठा हा शार्क बघा. इंग्लिशमध्ये नाव आहे, इंग्लिशमध्ये नाव सर्च करा Nagmani राहुल Patil. तिथून तुम्ही मला मेसेज करा, म्हणजे मी तुम्हाला इथून बरं बरं बघते मी. टाकलेले आहे, तुम्ही मला हे करा म्हणजे मी तुम्हाला लिंक पाठवते. एकच मिनिट मी कट करून परत live ला येते.